नमस्कार बाळांनो, कसे आहेत? मजेत आहेत का? आज मी तुमच्यासाठी ना अशी चटपटीत एकदम छान रेसिपी घेऊन आलेली आहे. आणि ती रेसिपी आहे ना बटाट्यापासून बनवणार आहे. आणि बटाटा काय सगळ्यांनाच आवडतो. आणि बटाट्यापासून कोणता बी पदार्थ बनवा, ते आता लहान मुलं आपण आवडीने खातो. चला मग आता रेसिपीला सुरुवात करू. इथं मी ना असे दोन मोठाले बटाटे असे छोट्या आकारामध्ये कापून घेतले आहेत. आणि बटाटे आहेत ना बाळांनो, कधी बी कापले ना आपण असे पाण्यात ठेवायचे, नाही तर मग ते काळे पडत आहेत. आता मी कढईमध्ये पाणी घेतलंय, आपण आता गॅस चालू करू. याच्यात थोडं मीठ घालू. आता हे बटाट्याच्या फोडी घालू. याला 2 मिनिटं वापरून घेऊ. 2 मिनिटं झाले तर आता गॅस बंद करू. आपण याच्यातलं पाणी आहे ना काढून घेऊ. हे बघा, पाणी सगळं काढून घेतलंय. मी नाही नॅपकिन घेतलाय. आता याच्या या पोळी सुकायला घालू. याला आहे ना असं पुसून घेऊ. गॅस चालू केलाय, आता तेल गरम करू. तेल आहे ना कडक गरम झालंय. आता याच्यात थोड्या थोड्या फोडी टाकून तळून घेऊ. मी ना गॅसवर तेल गरम करायला ठेवलंय कढईत, आणि दुसऱ्या कामाच्या नादात कढई थोडी जळाली, मग जाऊ दे, चट निघून जाईन घासून. आता हे छान तळ, याला आहे ना तेल नितळून काढून घेऊ.
मी ना आता सगळे असे तळून घेते. पहा किती छान तळलंय, असंच तळायचं. आता याला आहे ना मी सगळं काढून घेते. याच्यावर आहे ना ही मीठ भरभरू. आता ही चाट मसाला घालू. आता ही लाल मिरची पावडर घालू. याला आता मिक्स करून घेऊ. पहा ना किती छान झालेत आपले बटाट्याचे क्यूब. मी ना तुम्हाला खाऊन दाखवते. लय भारी लागत बाळांनो, एकदम असं छान चटपटीत लागून राहिलंय. तुम्ही याला सॉस संग खा, नाही तर चटणी बरोबर खा, एकच नंबर लागत आहे. मग बनवताना तुम्ही अशी छोट्याशा भुकेसाठी आजीची रेसिपी. चला बरं, आवडली का रेसिपी? आवडली असेल ना तर पटपट लाईक करा आणि शेअर करा आणि चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा, घंटीचं पण बटन दाबा. आणि तुम्ही ना बाळांनो ही रेसिपी बनवा, खा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आजीला सांगायला विसरायचं नाही बरं का, कमेंट करून नक्की सांगा. आणि हसा खेळा, खूप खूप मजा करा आणि आजीची रेसिपी ना ही अशी बनवून खा. बाळांनो, आपल्या आजीचे आहेत ना घरगुती गावरान पद्धतीने बनवलेले व्हेज आणि नॉन व्हेज. आपल्याकडे आहेत ना असे भरपूर सारे मसाले विक्रीसाठी आहेत. हे सर्व मसाले आहेत ना तुमच्या आग्रहामुळेच बनवलेत मी. खाली मी आहे ना नंबर दिलेला आहे, त्याच्यावर मसाले आहेत ना पटपट ऑर्डर करा. तुम्हाला मसाले कसे वाटले हे आहेत ना आजीशी शेअर करा. चला आता भेटू दुसऱ्या रेसिपीला.